आपण पाहत आहात प्रेस मीडिया न्यूज जालना शहरातील छत्रपती संभाजीनगर मार्गावरील टोल नाक्याजवळ मंगळवारी रात्री दहा वाजता मुंबई येथील युवकावर झालेला हल्ला हा पूर्व वैमनस्यातून झालेला असून जिवे मारण्याच्या उद्देशानं करण्यात आले असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली आहे जखमी व आरोपी हे एकमेकांचे नातेवाईक आहेत जखमी झालेला मोहम्मद रिजवान हा ट्रक चालक आहे आरोपींना पकडण्यासाठी पथके रवाना झाली असल्याची माहिती कुलकर्णी यांनी दिली काय घटना एकंदरीत नागेवाडी टोल नाक्याजवळ आज रात्री दहा वाजण्याच्या सुमारास फायरिंगची घटना घडलेली आहे एका व्यक्तीवर तीन जणांनी फायरिंग केलेली आहे प्राथमिक माहिती घेतली असता ज्याच्यावर फायरिंग झालेली आहे ज्याची पळित आहे त्याला एक किरकोळ जखम झालेली आहे परंतु जीवे मारण्याच्या उद्देशाने त्याच्यावर फायरिंग केलेले आहे असं निष्पन्न झालेलं आहे आणि ते दोघे आपसामध्ये नातेवाईक आहेत त्याच्या साडूनच त्याच्यावर असा हल्ला केलेला आहे असं त्याचं म्हणणं आहे आणि हे दोन्ही जण जे आहेत त्यातला विक्टीम जो आहे आणि यातले आरोपी हे सर्व मुंबईचे आहेत आणि मुंबईवरूनच ते इथं आलेले आहेत विक्टीम जो आहे जखमी झालेला तो भंगारच्या गाडीवर ड्रायव्हर आहे गाडी पार्किंग करून तो चहापाण्यासाठी बाहेर आलेला असताना त्याच्यावर अटॅक झालेला आहे त्यांचं पूर्ववैमानश्य आहे आणि त्या पूर्ववैमानश्यातून ही घटना घडलेली आहे आरोपीच्या करता आम्ही एक पथक रवाना केलेला यामध्ये गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे किती राऊंड फायर झालेली आहे आणि कशी जखम झालेली आहे तीन राऊंड फायर झालेले आहेत आणि त्याला जखमीला ओटीपोटाच्या ओटी पोटाच्या खाली जांगेजवळ अशी एक घासून गेलेली आहे गोळी आणि तेवढीच एक जखम झालेली आहे जास्त गंभीर जखम नाहीये